आज सकाळी बाल्कनीतलं दृश्य पाहून माझा आनंद काय सांगू तुम्हाला, तर जाऊ द्या, सांगूनच टाकते. टॅन टॅन तर जास्वंदाला फूल आलेलं आहे. आता ही काही खूप मोठी गोष्ट नाही आहे, पण मोठी गोष्ट यासाठी आहे माझ्यासाठी, हे जे जास्वंदाचं झाड होतं ना त्यावर ते पांढरे किडे लागले होते आणि ते पूर्ण सुकलं होतं, त्याची पानं गळून पडली होती, ते झाड अक्षरशः वाळल्यासारखं झालं होतं आणि ते वाळलंय म्हणून आम्ही त्याला एका कोपऱ्यात टाकून दिलं. पण पावसाळ्यात त्याला नवीन पालवी फुटली, नवीन पाल पा पानं आली आणि कळ्या काही येतच नव्हत्या. आता पावसाळा पाच महिने झाला, पानं त्याला आली पण कळ्या काही येतच नव्हत्या आणि कळी आली जरी ना तरी ती छोटीशी येऊन लगेचच गळून पडायची, त्यामुळे ती पण होप सोडली होती. मग म्हटलं की चला आपण आता कळ्या आल्या आहेत तर या झाडाला दुसरं जे जास्वंदाचं झाड आहे ना त्याच्याजवळ ठेवूया, बघूया. एक लॉजिक म्हणा, कोइन्सिडन्स म्हणा, काहीही म्हणा, पण त्या झाडाला फूल आला आहे जवळपास सात आठ महिन्यानंतर आणि ऑफकोर्स आनंद तर असणारच आणि तो आनंद मी आज सकाळी सकाळी तुमच्याशी शेअर केला आहे. बरं, आणखी एक, आज ना मी तुमच्याशी अशा एका दागिन्याबद्दल बोलणार आहे जो नवऱ्यानेच दिलाय, पण ना तो सोन्याचा आहे, चांदीचा आहे, ना कोणत्या हिऱ्याचा आहे, पण तरीही हा दागिना इतका मोठा आहे की जर तो आपल्याकडे असेल ना तर मात्र कशाचीही गरज भासत नाही. आणि तो काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा आणि यातूनही सगळ्यात शेवटी तुम्हाला काही ना काही मिळणारच आहे. असो, सगळ्यात आधी तर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आणि आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. आज सकाळपासूनच वातावरण पावसाळी आहे, पाऊस तर पडणारच आहे कारण नाईंटी पर्सेंट पाऊस दाखवत होतो. सो पहिल्यापासूनच आम्ही यासाठी प्रिपेअर होतो आणि खूप थंडीचं वातावरण होतं म्हणून मी सगळ्यात आधी केस धुतले होते तर ड्रायर यूज केलं. थोडे केस सुकले ना की जरा बरं वाटतं, नाही तर ते ओले केस ना दिवसभर न वाळल्यासारखेच राहतात. त्यानंतर नाश्ता केला नव्हता, नाश्तामध्ये फ्रूट्सच खायचे आहे जे काही होते शिल्लक आणि तसंही आज संडे आहे, काल काही आमचं जाणं झालं नाही, आज थोडेसे फ्रूट्स आणि भाज्या आणायला जायचं आहे म्हणून जे आधीचे फ्रूट आहे ते सगळे संपवून टाकायचे आहेत. आणि म्हणून नाश्ता न करता आता मी डायरेक्ट स्वयंपाकाची तयारी आहे. आणि स्वयंपाकात असा आहे ना, ही हा पदार्थ असा आहे एकदम झटपट बनतो आणि चवीला पण चांगला लागतो, ती म्हणजे डाळबाटी सगळ्यांच्या आवडीची. आता रेसिपी काही मी शेअर केली नाही, पण हे जे काचेचं भांडं आहे ना, म्हणजे काचेचं कंटेनर आहे, जे स्पेशली तेलासाठी किंवा तुपासाठी तुम्ही वापरू शकता. बघा, हाताला तूप न लावता अगदी कमी वेळात मी मस्त बाटीला तूप लावून घेतलं, अवनमध्ये ठेवली. त्यानंतर दुसरं काहीच काम नव्हतं म्हणून लगे हातो मी थोडे काचेची भांडीसुद्धा धुवून घेतली. आता काचेचे कंटेनर किंवा काचेचे जे काही बोल वगैरे आहे ते मीच वॉश करणार आहे, पण बाकीचे जे प्लास्टिकचे कंटेनर आहे किंवा डबे वगैरे आहे ना, ते मी रोज भांड्यांमध्ये एक एक दोन दोन टाकते, म्हणजे ते तसेच रोजच्या रोज वॉश होतात. आणि cleaning तर आपण सगळेच जण करतो, पण त्याच्यासाठी कसं वेळापत्रक फॉलो करायचं किंवा कसं रुटीन असलं पाहिजे, आपल्या कामांसोबत ही पण cleaning झाली पाहिजे, त्याचा लवकरच मी एक व्हिडिओ शेअर करेल. पण आत्तापुरती सांगते की आपलं काम जर लवकर झालं असेल किंवा दहा पंधरा मिनटं एक्स्ट्रा काढून असं एखादं शेल्फ म्हणा किंवा एखादी ट्रॉली म्हणा जर आपल्याला तेव्हाच्या तेव्हा क्लीन करता येत असेल ना, तर ती तेव्हाच क्लीन करून टाकायची. एक काम खरंच हलकं झाल्यासारखं वाटतं. आता बाटी व्हायला थोडासा वेळ होता आणि डाळ काय मी तडकासुद्धा दिली आहे. डाळ खूप लवकर होते कारण कुकर लवकर लावला होता. मग मी हा जो कटलरी ट्रे आहे तो जो ट्रॉलीचा सेक्शन आहे ना तो क्लीन करून घेतला आणि ही मॅट पण क्लीन करून घेतली. आता या मॅटचं यामध्ये दोन प्रकार येतात, ही आहे ती हेवी मॅट आहे आणि हेवी मॅट मी ट्रॉलीसाठी वापरते. बाकी जी मॅट आणली आहे ना अशी मॅट डीमार्टमध्ये पण मिळते, पण क्वालिटीमध्ये फरक असतो. तर मी दोन्ही क्वालिटीच्या मॅट टॅग करते. आता स्पेशली शेल्फमध्ये टाकायला, ट्रॉलीमध्ये टाकायला तुम्ही वापरू शकता. अगदी स्टेनलेस स्टीलच्या ट्रॉली असेल ना त्यामध्ये पण ही मॅट वापरू शकता. नाहीतर काय होतं, कधी कधी ओले भांडे तसेच ठेवल्या जातात आणि ती गंजते. सगळं होईपर्यंत बघा आपली बाटी पण रेडी आहे आणि किती मस्त झाली आहे. वरून एकदम खुसखुशीत आणि आतून खूप सॉफ्ट. पदार्थ कमी आहे, ताट छोटा आहे, पण जेवायला मात्र मजा येणार आहे. एकदा ना परत मी तुमच्याशी या बाटीची रेसिपी नक्कीच शेअर करेल, खूपच मस्त झाली होती. त्यानंतर दोन ते चार अश्विनची परत एक मीटिंग होती. दोन ते चार तर झालेच झाले, साडेचार झाले, पाच झाले, तरीसुद्धा मीटिंग संपायचं काही नाव नव्हतं. माझा पारा चढणारच तोवर अश्विननी मीटिंग अर्ध्यातच सोडली, कारण आम्हाला जायचं होतं थोडेसे फ्रूट्स आणि भाजी आणायला, सोबतच बरेच असे ड्रायफ्रूट्सही आणायचे होते. पण संध्याकाळ झाली की पाऊस जास्त जोर धरतो म्हणून मी खूप वेळपासून तयार झाले होते. फायनली <laughs> मीटिंग सोडली, म्हणजे संपतच आली होती म्हणूनच ती सोडली, नाही तर अर्ध्यातून काही सोडत नाही. मग तयार झाले आणि थंडीचं वातावरण आहे, खूप थंडी होती आज, असं वाटत होतं की हिवाळा चालू झाला आहे आणि पाऊस पडतो का हे मी चेक केलं. चहा आम्ही दोघांनी बाहेरच घेतला, सोबत मी वडापाव पण एन्जॉय केला. आणि रियांशला काही आमच्यासोबत यायचं नव्हतं तर तो त्याच्या मित्रांबरोबर खेळत होता. रिलायन्समध्ये आल्यानंतर बघा चार साडेचार पाचच्या दरम्यान आलं ना थोडीशी कमी गर्दी होती. आत्ता लगेच सहा वाजले की गर्दी वाढेलच आणि आज संडे आहे, सॅटर्डेला खूप गर्दी असते आणि एक दिवस लेट झालं ना त्यामुळे व्यवस्थित भाज्या मिळाल्या नाही, फ्रूट्स पण खूप कमी मिळाले, म्हणजे पेरू आणि ॲपल हे दोन असतात, बाकी काही जास्त ऑप्शन्स नसतात. वरून मस्त म्युझिकचा आवाज येत होता म्हणून मी जरा वर येऊन बघितलं आणि असा प्लाझो ना मला घ्यायचा आहे, म्हणजे स्कर्ट कम प्लाझोसारखा दिसतो तो, बघू नेक्स्ट टाईम येईल. आणि इथे येऊन बघितलं तर आज ड्रॉइंग कॉम्पिटिशन होती लहान मुलांची. लहान मुलांबरोबर त्यांच्या मॉमीज पण बसलेल्या आहे, पण मी म्हटलं की आपला काही उपयोग नाही आहे थांबून. आणि त्यात रियांशलाही घेऊन आले नव्हते, रियांशला घेऊन आले असते तर थोड्या वेळ बसलेही असते, म्हणून पटकन घरी आलो. खूप दिवस झाले मंडईमध्येही गेलो नाही आणि आज रिलायन्समधूनही भाज्या मिळाल्याच नाही शेवटी, आणि आत्ता काही जाणं होणार नाही. म्हणजे या आठवड्यातल्या भाज्याही ऑनलाईनच येतील. मागच्या कितीतरी दिवसापासून पाऊस चालू आहे म्हणून आम्ही मंडईत गेलो नाही. रिलायन्समध्ये कसं सॅटर्डेला जाणं झालं तर ठीक, त्यानंतर मग चांगल्या भाज्याच मिळत नाही आणि ऑनलाईनच आणणं झालं, कारण बाहेर जायचा कंटाळा, पाऊस ह्या सगळ्यामुळे ना ऑनलाईन मिळतात भाज्या, चांगल्या मिळतात, पण मला स्पेशली ना असं बाहेर जाऊन भाज्या बघून वगैरे आणायला जास्त आवडतं आणि अश्विनही तयार असतात, त्यामुळे आम्ही तशाच आणतो, पण नाही होत त्याला काही ऑप्शन नसते. आता सगळ्यात आधी मी फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं जे सामान होतं ते ठेवलं. आणि उन्हाळ्यापासूनची जी ही लस्सीची सवय लागली आहे रियांशची आणि माझी तर सुटली, पण अश्विनचं असं आहे की त्यांना महिन्यातून दोनदा तरी लस्सी प्यावीशीच वाटते. आणि आता घरी आणली आहे म्हटल्यानंतर आपलं पण थोडंसं का होईना पण मन जातं, त्यामुळे दोन चमचे मी पण घेतले आणि तेच पहिले एन्जॉय करत होते. घरी आल्यानंतर सगळ्यात आधी ॲक्च्युली पेरू खायचा प्लान होता, पण नको, लस्सी खाल्ली. आणि त्यानंतर जे काही ड्रायफ्रूट्स आणलेले आहेत ते सगळे मी कंटेनरमध्ये काढून ठेवते. भरपूर असे ड्रायफ्रूट्स आणले, खूप साऱ्या सीड्स आणल्या. मला ना ते ड्रायफ्रूटवाले लाडू बनवायचे आहे स्पेशली, त्याच्यासाठी मी खूप सारे ड्रायफ्रूट्स आणले. म्हणजे काजू, बदाम, किशमिश हे सगळं तर असतंच, पण सीड्स महत्त्वाचे आहे. सीड्स सगळ्या संपल्या होत्या, तर चार पाच प्रकारच्या मी सीड्स आणलेले आहेत. आणि आपण काय करतो, ड्रायफ्रूट्स म्हटलं की फक्त काजू, बदाम, किशमिश हे मोस्टली आपल्या घरी असतं, पण सीड्स ना आपण आणतच नाही. ॲक्च्युली आपल्या स्त्रियांना सीड्स खायची खूप गरज असते. तशा नसतील खाता येत ना तर जे लाडू बनतात ड्रायफ्रूटचे तसे बनवा. आता हिवाळ्यात तर कितीतरी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनतात, मेथीचे आणि बरंच काय काय टाकून, पण मी मेथी काही टाकणार नाही आहे, कारण रियांश आणि अश्विन दोघंही खात नाही. तर सिम्पल जे ड्रायफ्रूटचे लाडू बनवतो आपण खजूरमध्ये तसेच मी बनवेल. सगळ्यात आधी तर मला जे ग्लास कंटेनर मी धुवून ठेवले होते ना त्यात मला मस्त असं फ्रेश सामानही काढून ठेवायचं होतं, ते छानही दिसतं आणि तेव्हाच्या तेव्हा आणल्यानंतर कंटेनरमध्ये सामान काढलं की मग खूप जास्त असं सामानही जमा होत नाही. आणि एक दोन दिवसात मी ड्रायफ्रूट लाडू बनवणार आहे, तेव्हा परत एकदा त्याची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेल. बरं, जसं मी बोलले की आज तुम्हाला अशा एका दागिन्याबद्दल सांगते जो दागिना मला माझ्या नवऱ्याने दिला आहे, पण तो सोन्याचा नाही, चांदीचा नाही आणि तो खरेदी करूनही आणलेला नाही आहे. आता आपल्या प्रत्येकाजवळ ना काही ना काही दागिने असतातच. काही आपण स्वतः घेतलेले असतात, काही नवऱ्याने दिलेले असतात आणि काही खास प्रसंगासाठी मागून मिळवलेले असतात. पण आज मी ज्या दागिन्यांबद्दल बोलते आहे ना तो यापैकी कुठलाही नाही आहे. हा दागिना यापेक्षा कितीतरी मोठा आहे, आणि खूप खोल, खूप अनमोल आहे. आणि माझ्या मते जर हा दागिना एका स्त्रीकडे असेल ना तर तिला कुठल्याच दागिन्यांची गरजही भासत नाही. हा दागिना म्हणजे स्वातंत्र्य. हो, नवऱ्याने बायकोला दिलेला सगळ्यात मोठा, सगळ्यात सुंदर दागिना म्हणजे तिचं स्वतःचं स्वातंत्र्य. हा दागिना किती मोलाचा आहे ना हे फक्त त्यांनाच माहिती आहे ज्यांच्याकडे तो आहे. कारण जिच्याकडे हे स्वातंत्र्य असतं ना ती आयुष्यात जे हवं ते मिळवते, आपले निर्णय स्वतः घेते, स्वतःच्या पायावर उभी राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं अस्तित्व स्वतःच्याच ताकदीवर उभं करते. आणि माझ्याकडे आहे हा दागिना आणि म्हणूनच मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सोन्याचे, चांदीचे, हिऱ्यांचे दागिने कितीही असले ना तरी जर स्वातंत्र्य नसेल तर त्या दागिन्यांचा काहीच अर्थ उरत नाही असं मला पर्सनली वाटतं. तुम्ही सोनं मागाल ते मिळेल, हार मागाल तोही मिळेल, पण जर तुम्ही स्वातंत्र्य मागाल तर ते सहज मिळत नाही. कारण यामागे असतात बंधनं, घरच्या अपेक्षा, समाजाची चौकट, परंपरांची बेडी आणि अनेकदा, खरंच अनेकदा असतो तो म्हणजे नवऱ्याचा अधिकार. जेव्हा स्त्रीकडे स्वतःचं मत ठेवण्याचं स्वातंत्र्यच नसेल, तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीत इतरांचा हस्तक्षेप असेल, तिथे दागिने नसले तरीही चालतील, पण मनाची शांतता, निर्णयाची मोकळीक आणि आयुष्य जगण्याची परवानगी हवी. काही स्त्रिया आहेत ज्या खूप साध्या आहेत, त्यांच्याकडे फारसे दागिनेही नाही आहेत, पण एक गोष्ट आहे त्यांच्याजवळ, ती म्हणजे स्वातंत्र्य. नवऱ्याचं पाठबळ आहे, घरच्यांचा विश्वास आहे आणि म्हणूनच त्या जे करायचं ठरवतात ना ते करून दाखवतात. कारण बंधनं नसली की मनातली खरी स्वप्न म्हणजे स्वप्न जी आहे ती खरी होतात. आणि मी हे का बोलतीये, कारण माझा आजूबाजूचा एक्सपिरियन्स, माझ्या आजूबाजूच्या स्त्रिया, काही कमेंट्स, हे सगळं पाहून ना मला म्हणजे अनुभवातून मला जाणवतं की अशाही स्त्रिया, अनेक स्त्रिया आहेत की ज्या दागिन्यांनी झळकत असल्या तरी त्या स्वातंत्र्य नावाच्या दागिन्याशिवाय पूर्णपणे अपूर्ण आहेत. आणि म्हणूनच मी स्वतःला नशीबवान समजते की माझ्या नवऱ्याने हा अनमोल दागिना मला दिला आहे. पण इतक्यावरच आपल्याला नाही थांबायचं आहे. आता हा दागिना मिळाला आहे ना, त्याचं सार्थक करायचं, काहीतरी करून दाखवायचं, स्वतःची ओळख निर्माण करायची आणि फक्त आयुष्य एन्जॉय करायचं नाही. म्हणजे स्वातंत्र्य मिळायचं मिळालं की एन्जॉय करायचं ह्याचा अर्थ असा नाही, तर आपल्या मनात ती जिद्द आहे, ती ऊर्जा आहे, ती योग्य दिशेसाठी आपण वापरायची आहे. आणि खरं सांगू, ज्यांच्याकडे हा दागिना नाही आहे ना त्यांच्या बाबतीत मला खरंच खूप वाईट वाटतं. म्हणजे कधी कधी अशा कमेंट्स येतात किंवा कधी कधी असं ऐकते ना की माझं असं आहे गं, माझा नवरा मला हे घालू देत नाही, तिथे जाऊ देत नाही, असं करू देत नाही, तसं करू देत नाही, खूप बंधनात ठेवतो. त्यावेळी काय उत्तर द्यावं ना खरंच हेही कळत नाही, कारण दुसऱ्यांच्या आयुष्यातलं आपण काय सांगू शकतो, कमेंटही करू शकत नाही किंवा काही सोल्युशनही देऊ शकत नाही. त्यांचं लाईफ कसं आहे ना ॲक्च्युली त्यांनाच माहिती असतं. म्हणूनच सांगते की जेव्हा तुमच्याकडे हा दागिना आहे तेव्हा त्याचा वापर करून काहीतरी वेगळं, प्रेरणादायी आणि सकारात्मक घडवणं हीच खरी कृतज्ञता ठरेल. आणि माझ्याच नाही पण तुमच्याही आजूबाजूच्या स्त्रिया, तुमच्या मैत्रिणी, नातेवाईकांपैकी किंवा आपल्या घरातल्यांपैकीच अशा स्त्रिया असतात ज्यांच्याकडे खरंच हे स्वातंत्र्य नाही आहेत आणि त्यांचं दुखणं म्हणा किंवा त्यांचं जे लाईफ आहे ते आपण बघतो तेव्हा खरंच आपल्याला स्वतःला भाग्यवान समजा. आणि मी सुद्धा अपेक्षा करते की तुमच्याकडे पण हा अनमोल दागिना असेल आणि असेल ना तर त्याचं सोनं करून टाका, आणि नसले नसेलच तर मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त प्रयत्न करा, एवढंच मी म्हणू शकेल स्वतःसाठी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी. आता या बाबतीतचं एक उदाहरण, माझ्या जवळची मैत्रीण मनाने आणि पैशाने दोन्हीने श्रीमंत, म्हणजे मदत मागितली तर एका पायावर तयार होईल आणि पैसे मागितले तरी दुसऱ्या मिनिटाला पैसे देईल अशी. पण तेच तिला म्हटलं की चल बाहेर जाऊया, मस्त हॉटेलमध्ये जेवून येऊया, जरा एन्जॉय करून येऊया, तर मात्र नाही म्हणेल, कारण नवऱ्याची बंधने, घरातल्यांचा अपेक्षा, समाजाचं ओझं. मोठ्या घराचं म्हटलं किंवा श्रीमंत म्हटलं म्हणूनच या सगळ्या गोष्टी येत नाही. कधीकधी सामान्य माणसंसुद्धा खूप बंधनं घालतात आणि तेव्हा तिच्या तोंडून जे शब्द निघतात ना की नीता असं होत नाही आहे, नीता तसं होत नाही आहे, खरंच मला दुसऱ्यांकडे बघितलं ना की हे करावंसं वाटतं, ते करावंसं वाटतं, त्या स्त्रीची अवस्था फक्त आणि फक्त ती स्त्रीच समजू शकते. आणि तेव्हा मग कुठेतरी कंप्लेंट्स, कंपॅरिझन या सगळ्या गोष्टी मला वाटतं कधीकधी खूप साहजिकही आहे. ऑफकोर्स आपल्याला जे मिळत नाही ते दुसऱ्यांना मिळतंय बघ बघितल्यानंतर थोडंसं कंप्लेंट किंवा कंपॅरिझन आपल्या लाईफबद्दल आपण करतोच. आणि म्हणूनच मी खूपदा सांगते की तुमच्याकडे असेल हा दागिना तर फक्त त्याचा स्वातंत्र्य म्हणजे एन्जॉय करण्यासाठी वा-, न वापरता त्याचं काहीतरी करू शकतो का हे बघा. आणि कोणाकोणाकडे हा सुंदर अनमोल दागिना आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा, मला खरंच खूप आवडेल ऐकायला. आता जे सामान आणलं ते सगळं काढून ठेवलं, फ्रूट्स होते ते स्वच्छ धुवून ठेवले आणि स्वयंपाकात खूप जास्त करायची नव्हती, सकाळची डाळ होती आणि भात केला नव्हता म्हणून मी आता भात लावला आणि बाटी पण होती, तर ते सगळं लवकर आवरलं. आणि म्हटलं चला थोडंसं फ्रीजचं जे आहे सामान ते थोडंसं वॉश करून ठेवूया, म्हणजे हे एग ठेवायचं किंवा हे जे कंटेनर आहे ते, आणि थोडं थोडं असं करत राहील ना की खरंच आपल्याला जास्त भार होत नाही. आता किचन करायला तसाही खूप जास्त वेळ लागतोच आणि एकदा किचन काढा असं मी पण करणार नाही आणि तुम्हालाही सांगणार नाही. दोन दोन शेल्फ काढा असं म्हणेल, कारण कसं आहे ना, एकदम पूर्ण पसारा काढला तर आपली तेवढी एनर्जी नसेल तरीसुद्धा आपल्याला ते काम करावंच लागतं. मग रडून पडून थकून कसं का होईना आपण ते काम करतो. त्यापेक्षा रोजच्या रोज असं जेव्हा वेळ मिळतो दहा पंधरा मिनिटाचा तेव्हा काहीतरी cleaning करा आणि काढायचंही असेल ना तर थोडं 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 काढा, एकदम अंगावर घेऊ नका काम. आणि हे मी आजच नाही cleaning करते म्हणून प्रत्येक वेळी सांगत असते की असे दहा मिनटं काढत जा किंवा पंधरा मिनटं काढत जा, याने आपलं कामही होईल आणि खूप भारही वाटणार नाही. आता सामानामध्ये ना मी टॉयलेट ब्रश आणले होते जे प्रत्येक वर्षी ऑलमोस्ट दिवाळी दसऱ्याच्या वेळेस मी चेंज करते. त्यानंतर सोप केस खूप दिवस खूप वर्ष झाले ॲक्च्युली ते मला चेंज करायचे आहे, पण तिथे काही चांगले सोप केस मला मिळाले नाही म्हणून ते नाही आणले. आणि नेव्हियाचं हे एक निव्हियाचं एक लिप बाम आणलेलं आहे चेरी फ्लेवरमध्ये, जे ऑलमोस्ट मी खूप वर्षापासून वापरते, म्हणजे चेंजही करत असते, पण आता हे खूप दिवसानंतर आणलं आहे आणि खूप छान सुगंध आहे. थोडं टिंटेड आहे, खूप टिंटेड नाही आहे आणि लिप्स आहे ते हायड्रेटेड राहतात. तर असा गेला आजचा माझा दिवस. आता कुठेही बाहेर जायचं नाही आहे, मस्त निवांत बसून फायनल मॅच एन्जॉय करायची आहे. आणि आज जे काही मी तुम्हाला सांगितलं हे स्वातंत्र्य ना आपल्या स्वप्नांना मिळालेली मोकळी वाट आहे, त्यामुळे चालायला सुरुवात करा आणि जितके पुढे तुम्ही जाल ना तितकी अनेक स्त्रियांना प्रेरणा मिळेल उभं राहण्याची, काहीतरी नवीन करण्याची. I hope आजचं माझं हे रुटीन, आजचा माझा हा टॉपिक तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही रिलेट केला असेल अशी अपेक्षा करते. आणि व्हिडिओला मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ खरंच कसा वाटला नक्की कमेंट करा. चलो उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.